क्रांतिवीर लहुजी साळवे यांच्या 350 किलो वजनी ब्रॉन्झच्या पुतळ्याचं अनावरण आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते संपन्न. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 104थ्या जयंतीनिमित्त साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे सार्वजनिक जयंती उत्सव समिती लहुजीनगर आणि लहुजी साळवे पुतळा समिती यांच्या माध्यमातून आज हा कार्यक्रम संपन्न झाला. परभणी विधानसभेचे खासदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या स्वखर्चातून 25 लक्ष रुपयांचा 350 किलो वजनाचा आणि 5 फूट उंच असा भव्य पुतळा उभारण्यात आला असून त्याचं अनावरण आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते आज करण्यात आलं. या कार्यक्रमाला maharashtra प्रदेश congress कमिटी अनुसूचित जाती विभागाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्ती अंबिरे, सुप्रसिद्ध हृदयरोगतज्ञ डॉक्टर अनिल कांबळे, डॉक्टर विवेक नावंदर, अरविंद काका देशमुख, माजी सभापती आकाश लहाने, गौतम मुंडे, संजय धाडगे, के के भारसाकळे, विश्वनाथ अण्णा गवारे, माजी नगरसेवक राजू सोनवणे, गौतम भराडे, सुधीर कांबळे, अमोल गायकवाड, पुतळा समितीचे कॉम्रेड गणपत भिसे, माऊली साळवे, जयंती समितीचे अध्यक्ष कार्तिक साळवे, बायजाबाई घोडे यांच्यासह इतर मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी सार्वजनिक जयंती समिती लहुजीनगरच्या वतीनं नामदार डॉक्टर राहुल पाटील यांचा भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी अण्णाभाऊ साठे जयंती समितीचे पदाधिकारी राजू वाघमारे, प्रतीक बोराडे, हेमंत साळवे, अविनाश साबळे, नितीन शिंदे, बालाजी शेरेकर, दीपक साळवे, योगेश साळवे, पप्पू वाघमारे, अजय भांगे, अक्षय भांगे, शिवम जाधव यांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केलेत.
आजच्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं, 104व्या जयंतीच्या निमित्तानं आज इथं क्रांतिवीर लहुजी साळवे यांच्या पूर्णकृती पुतळ्याचा आज लोकार्पण सोहळा इथं आयोजित करण्यात आलेला आहे. 350 किलोचा ब्रॉन्झ हा पुतळा, maharashtraत अतिशय देखणा पुतळा आज परभणीमध्ये लोकार्पण याचं झालेला आहे. निश्चितच महापुरुषांचे पुतळे आपण का उभा करतो, तर त्यांचे विचार आपल्याला पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवायचे. वस्ताद लहुजी साळवे यांना त्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या पूर्वजांना राऊत ही पदवी दिली होती. त्यांच्या तालमीमध्ये चाफेकर बंधू असतील, त्यांच्या तालमीमध्ये लोकमान्य बाळ गंगाधर टिळक असतील, त्यांनी सुद्धा त्यांच्या तालमीमध्ये शिक्षण घेतले. असे लढवय्या नेतृत्व ज्यांची ओळख पुढच्या समाजाच्या पिढीसाठी व्हावी यासाठी अशा प्रकारचा पुतळा आम्ही इथे निर्माण केलेला आहे. त्यांनी केलेले स्वातंत्र्य लढ्यामध्ये त्यांनी बंदूक चालवायचे शिक्षण असेल, दांडपट्टा चालवायचे शिक्षण असेल, तलवारबाजीचे शिक्षण असेल, हे शिक्षण सर्वसामान्य बहुजनाच्या मुलाला मिळावं यासाठी आता प्रयत्न केले. म्हणून अशा थोर क्रांतिकार्याला आदरांजली आदरांजली देण्याच्या निमित्ताने अशा प्रकारचा पुतळा आम्ही परभणीमध्ये निर्माण केलेला आहे.